बदलापूरपासून काही किलोमीटर अंतरावरती असलेलं हे श्री कोंडेश्वराचं मंदिर आहे. या कोंडेश्वराचा परिसर इतका निसर्गरम्य आहे आणि हे जुनं तीर्थक्षेत्र असलं पाहिजे, कारण याच्या भोवती काही टाकी आहेत, गुंफा आहेत. आणि आता तुम्ही इथे बघू शकताय की एका गुंफेमध्येच ही शंकराची पिंड आहे आणि इथे खूप भाविक येतात. आत्ता आम्ही भर दुपारी आल्यामुळे कदाचित इथे फारसे कोणी दिसत नाही आहेत, पण मी आत्ता या मंदिरातनं बाहेर पडून तुम्हाला मंदिराच्या पाठची असलेले डोह आणि गुंफा हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे जे कोंडेश्वर मंदिर आहे, या कोंडेश्वर मंदिराचा हा असा नजारा आहे. अत्यंत शांतता आणि खूप सुंदर असं इकडचं वातावरण आहे. तुम्ही या देवळाच्या पाठच्या जर भिंती बघितल्या तर तुम्हाला लक्षात येईल की सरळ कातळ आहे हा, आणि या कातळाच्या आधाराने हे सगळं मंदिर आत्ता उभारलेलं आहे. या मंदिराच्या गाभाऱ्यातनं आता मी प्रांगणात आलो आहे आणि इथे पाठीमागे मी आता जे चाललो आहे तो सगळा परिसर हा कुंडांचा आहे आणि एकंदरीत या सगळ्या परिसराचं अवलोकन केलं तर पूर्वी हे अतिशय निसर्गरम्य ठिकाण असणार आणि पावसाळ्यामध्ये ह्याचं सौंदर्य आणखीन फुलत असणार. याच परिसरातला कोंडेश्वर धबधबाही प्रसिद्ध आहे, पण आता इकडे पाण्याचं थोडं दुर्भिक्ष असल्यामुळे इकडे धबधबा काय, प्यायला पाणी मिळालं तरी मुश्किल आहे. आता मी जरा थोडा आणखीन पुढे जात या जुन्या मंदिराच्या ठिकाणी आलो आहे आणि याच मंदिराच्या थोडं पुढे गेलं की तुम्हाला ही सगळी कुंड दिसतील. ही खूप प्राचीन कुंड आहेत आणि केवळ प्राचीन नाही आहेत तर ह्याला नक्कीच काहीतरी एक चांगला इतिहास आहे. आता तुम्ही व्यवस्थित हे सगळं बघू शकताय.
आत्ता भर दुपारी 1 वाजता जे चित्र दिसेल तसंच इथे दिसतंय, पण हा सगळा परिसर नक्कीच निसर्गरम्य आहे. हिवाळ्यात पावसाळ्यात याचं सौंदर्य आणखीन खुलतं. त्यामुळे या मंदिराला, आता हा मंदिराचे हा इमारत आहे, ही पाठची बाजू आहे, पण या सगळ्या परिसराला तुम्ही नक्कीच भेट द्या. आणि कोंडेश्वरासारखं ठिकाण आणि विशेषतः बदलापूरच्या अवतीभोवती इतकी ठिकाणं बघण्यासारखी आहेत, हाच आम्हाला लागलेला एक आजचा मोठा शोध आहे. हा कोंडेश्वरचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. मी समीर परांजपे, बोरिवली. धन्यवाद. मी आत्ता कोंडेश्वर धरणाच्या बॅकवॉटरच्या इकडे उभा आहे. तुम्ही इथे बघू शकताय की किती नयनरम्य परिसर आहे आणि या टोकाला इकडे डोंगरांची रांग आहे. जिथून आम्ही कोंडेश्वर मंदिराच्या इथून आलो तो सगळा परिसर आहे. त्यानंतर इथे घनदाट झाडी आहेत आणि अशा सगळ्या नैसर्गिक पार्श्वभूमीवर आम्ही उभे आहोत. कोंडेश्वर धरणाचं हे बॅकवॉटर म्हणजे कोणत्याही जलाशयाच्या शेजारी आलं की अत्यंत थंड वाटतं, तसं भर दुपारी 1:30 वाजता उभं राहून आम्हाला इथे थंड वाटतंय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला जरूर कळवा. मी समीर परांजपे, बोरिवली. धन्यवाद. मी आत्ता बदलापूर पश्चिमेच्या जवळ साधारण 3 किलोमीटरवरती देवळोली नावाचं गाव आहे. त्या गावाच्या परिसरामध्ये ही बारव आहे. अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण असा आकार असलेली ही बारव आहे. या बारवेचा आकार साधारण चावीसारखा असल्यामुळे हिला चावीची विहीर असंही वेगळं नाव आहे. मी आत्ता या बारवाच्या सर्वांगाने फिरून तुम्हाला याचं बांधकामाचं वैशिष्ट्य दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि मग बारवाच्या आत ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्यांमध्येही डोकावणार आहे. तुम्ही आत्ता बघू शकताय की अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण अशी ही रचना आहे आणि खास हे सगळं बघण्यासाठी म्हणून मुद्दामून हा सगळा परिसर शोधत शोधत आम्ही इथे आलो आहे.
आत्ता दुपारचे 11 वाजले आहेत, उन्हं चढायला लागली आहेत, पण हे सगळं बघताना असा खूप आनंद होतोय. आता मी या बारवाच्या आतमध्ये जातोय. तुम्ही इथे बघू शकताय की अशा या पायऱ्या उतरत उतरत हा जो पाण्याचा स्रोत आहे तर तिथपर्यंत मी आत्ता आलो आहे. तुम्हाला ही साधारण अशी या बारवाची आतली ही रचना दिसते आहे. पेशव्यांच्या काळात घोड्यांना पाणी पिण्यासाठी या बारवाच्या पाण्याचा उपयोग केला जायचा. हे जे सगळं बांधकाम आहे हे काळ्या पत्थरातनं केलेलं आहे. हे फार अप्रतिम अशा पद्धतीचं बांधकाम आहे. इकडे हे कोनाडे आहेत आणि या बारवाच्या वरती या मूर्त्या आहेत वेगवेगळ्या. असं अप्रतिम काम आणि मुंबईच्या जवळ हे इतकं अप्रतिम ठिकाण आहे, हे बघून इतका आनंद झाला. आता मी पुन्हा या बारवाच्या पायऱ्या चढून वरती येतोय आणि तुम्ही इथे आत्ता बघू शकताय की ही जी शिवकालीन विहीर आहे या विहिरीच्या जवळचा हा बोर्ड आहे की जिकडे या बारवाच्या ऐतिहासिक संदर्भाची माहिती दिलेली आहे. तुम्हाला या सगळ्या भ्रमंतीमध्ये ही बारव ही विहीर कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला हे मला जरूर कळवा. मी समीर परांजपे बोललो. मी आत्ता अंबरनाथ येथल्या प्रसिद्ध शिवमंदिरात आहे. तुम्ही आत्ता बघू शकताय की हे अत्यंत कलाकुसर असलेलं अप्रतिम असं मंदिर आहे. मी आत्ता या मंदिराच्या जवळ जाऊन त्यातल्या काही शिल्पांचं दर्शन घडवण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार आहे. हे अत्यंत कोरीव काम असलेलं असं मंदिर आहे आणि ही मंदिराची प्रवेशद्वार आहेत आणि या मंदिराचे हे जे बाहेरचे जे खांब आहेत त्या खांबावर इतकं सुंदर कोरीव काम केलेलं आहे. या मंदिराच्या कोरीव कामाची प्रशंसा मी अगदी लहानपणापासून ऐकत होतो, तेव्हापासून हे मंदिर बघायची उत्सुकता होती. मागे एक दोन वेळा आलो पण होतो, पण या मंदिरामध्ये प्रचंड गर्दी असल्यामुळे मला तेव्हा व्यवस्थित या मंदिराचे चित्रीकरण करता आलं नव्हतं. तुम्ही आत्ता बघू शकताय की हा मंदिराचा एंट्रन्स आहे. इकडनं आपण मंदिरात प्रवेश करतो आणि या मंदिराचे हे जे खांब आहेत वेगवेगळे, त्याच्यावरती ही जी शिल्पकला आहे ही निव्वळ अप्रतिम आहे. आणि गेली 1,500-1,000 वर्ष या मंदिराने ऊन, पाऊस, वाऱ्याचा सगळ्याचा मारा करत या सगळ्या परिसराला भाविकतेने भारलेला आहे. आता आम्ही मंदिराच्या दुसऱ्या बाजूला आलो आहे. हे मुख्य प्रवेशद्वार आहे, इकडनं आपण मंदिरात प्रवेश करतो. आणि आता मी पुन्हा मंदिराच्या दुसऱ्या बाजूला जात, मी थोडा भरभर जात, कारण उन्हाला पायाला उन्हाचे एवढे चटके बसतायत की आता शब्दही चुकायला लागले आहेत. पण हे मंदिर बघताना होणारा आनंद आणि त्यातलं सौंदर्य हे निश्चितच अवर्णनीय आहे. तुम्ही कधी अंबरनाथला आलात, म्हणजे कल्याणच्या पुढे 2 स्टेशन 3 स्टेशन, तर तुम्हाला या मंदिराचं अप्रतिम असं दर्शन घडेल. मी आता या मंदिराच्या आजूबाजूला ज्या गोष्टी आहेत त्यांचं दर्शन घडवत या व्हिडिओच्या अखेरीस येणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा. मी समीर परांजपे बरोबर. धन्यवाद.